नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचे माझ्या YouTube चॅनलवर. आणि आज मी तयार झालेली आहे आणि आत्ता आम्ही जात आहोत सर्टिफिकेट घ्यायसाठी. आजचा दिवस खूप जास्त खुशीचा दिवस आहे. बघूया तिकडे काय काय होणार आहे. एक घंटा आम्ही ऑलरेडी लेट आहोत. तिकडे गेल्यानंतर जे काही गोष्टी असणार आहे त्या सगळ्या मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ पाहत राहा आणि सोबतच मी कशी दिसत आहे ते नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला.
आजचा व्हिडिओ खूप जास्त स्पेशल आहे. आजच्यासाठी नाही तर आयुष्यभरासाठी हा जो व्हिडिओ आहे हा माझ्यासाठी खूप जास्त स्पेशल राहणार आहे. तर सकाळी मस्तपैकी makeup ला खूप मोठा टाईम लावून आम्ही घरातून निघालेलो. गेल्यावर पहिले नाश्ता करायचा होता, बट आज नाश्ता करायलाही आम्हाला टाईम नाही भेटला, कारण की ऑलरेडी आम्ही 1 ते 1.5 घंटा लेट होतो. makeup च संपत नव्हते आमच्या सगळ्यांचे आणि खूप दिवसानंतर रिलॅक्ससुद्धा झालो होतो की चला आज फायनली आम्ही जे जात आहोत ते एन्जॉय करायसाठी जात आहोत आणि खूप सगळं मस्त मस्त खायसाठी सुद्धा जात आहोत. तर या गोष्टीची खुशी होती आणि सगळ्यात जास्त खुशी होती ती म्हणजे आज संध्याकाळी घरी जायचं आहे, घरी निघायचं आहे. सगळ्या बॅग्स पहिल्याच दिवशी भरल्या होत्या, ते तुम्ही व्हिडिओ बघितले असेल. आजपर्यंतचे सगळे व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील तर तुम्हाला सगळा प्रवास या आजपर्यंतच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटला असेल. पूर्णपणे 45 दिवसाचा हा प्रवास आहे आणि सगळे व्हिडिओ मी आजपर्यंत तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तेवढ्या दिवसात मी एकही माझा डेली रुटीनचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला नाही. बट आजचा हा व्हिडिओ इथला जो माधुरी खेसे मॅमचा अकॅडमीचा आणि माझ्या जर्नीचा जो व्हिडिओ आहे हा शेवटचा व्हिडिओ आहे. आणि इथून नंतर आता मी तुमच्यासोबत भरपूर सगळे काही जे व्हिडिओ आहेत माझे डेली रुटीनचे ते व्हिडिओ शेअर करणार आहे. त्याचसोबत इथले जे काही एक्सपिरियन्स आहेत चांगले चांगले, तर ते एक्सपिरियन्ससुद्धा तुमच्यासोबत मी समोरच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आणि आता आपण करूया आजच्या या व्हिडिओला सुरुवात. तर आम्ही गेल्यानंतर म्हणजे या हॉलमध्ये पोचल्यानंतर सगळ्यात पहिले मस्तपैकी गेम्स झाले. तर गेम्समध्ये पहिला जो राऊंड होता त्या पहिल्याच राऊंडमध्ये मी बाहेर निघाली, आऊट झाली. तर ठीक आहे, गेम्सच होते आणि त्यात एवढं काही नाही, एन्जॉय करायचा होता म्हणून मग सगळेजण मस्त एन्जॉय करत होतो. त्याच्यानंतर आम्ही मस्त डान्स केले आणि नंतर मॅडमची ग्रँड एंट्री झाली. सोबतच समर्थाची सुद्धा ग्रँड एंट्री होती. आमच्यासाठी समर्था म्हणजे खूप स्पेशल आहे, माझ्यासाठी खूप जास्त स्पेशल आहे, कारण की समर्था खूप क्यूट आहे आणि आमच्या सगळ्यांना, आमचा जो ग्रुप होता ना त्या सगळ्या ग्रुपमधल्या मुलींनाच समर्था खूप आवडायची. आणि त्याच्यानंतर मधात मधात मस्त स्नॅक्स वगैरे येत होतं खायसाठी, त्याचासुद्धा आम्ही एन्जॉय घेत होतो, एन्जॉय करत होतो. आणि सोबतच तिथे जे डान्स सुरू होते, त्याच्यानंतर कार्यक्रम सुरू होते, त्या गोष्टीचासुद्धा एन्जॉय करत होतो. आणि हा जो इव्हेंट आहे हा माझ्या लाईफमधला खरंच खूप स्पेशल इव्हेंट होता माझ्यासाठी. त्यानंतर आम्ही जेवण केले, कारण थोडासा वेळ झाला होता. तर मॅमचं म्हणणं होतं की पहिले जेवण करा आणि त्याच्यानंतर आपण जे समोरचं आपलं सर्टिफिकेट द्यायचा कार्यक्रम आहे तो नंतर करूया, म्हणून मस्त जेवण केले. मॅडमने आमच्यासोबत येऊन जेवण केले. तर ती गोष्टसुद्धा आमच्यासोबत आमच्या सगळ्यांसाठी खूप स्पेशल होती. त्याच्यानंतर सुरू झाला स्पेशल वेळ आमच्या सगळ्यांचा, तो म्हणजे फायनली 45 दिवसाचं जे आउटपुट आहे ते आमच्या हातात आलेलं आणि खरंच खूप खुशी होत होती. आणि खूप प्रॉब्लेम्स होते, असं नाही आहे. खूप जणांना हे व्हिडिओज पाहून आणि मी जेव्हा तिथं गेली तेव्हा माझं तिकडे जाणं बघून त्यांना असं वाटायचं आणि माझे जेव्हा मी फोटोज व्हिडिओज लावायची, स्टेटस लावायची, तेव्हा ते बघून त्यांना असं वाटायचं खरंच मी खूप तिकडे एन्जॉय करत आहे. बट असं नाही आहे, खूप प्रॉब्लेम्स असतात आणि खूप गोष्टी येतात, ते आपल्याला हँडल करावं लागते, त्यांना समोरं जावं लागते, तेव्हाच कुठे एवढी मोठी गोष्ट आपण अचीव करू शकतो. त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टीतून आपण बाहेर निघून आज एवढी मोठी गोष्ट अचीव केलेली आहे. खरंच ही गोष्ट खूप मोठी राहते आणि प्रत्येक makeup आर्टिस्टसाठी ही गोष्ट खूप मोठी होती. तुम्ही बघू शकता सगळ्यांच्या चेहऱ्यावर खूप खुशी होती, सगळे खूप खुश होते आणि सगळेजण सगळ्यांना एक पण ही पण गोष्ट होती की आज आत्ता फायनली आपल्याला घरी जायचं आहे त्याच्यासाठी. तर असा हा सगळा प्रवास होता. आता जेवढं व्हिडिओमध्ये सांगून झालेलं आहे तेवढं सांगितलं मी, बट काही गोष्टी मी तुम्हाला पर्सनली उद्यापासूनच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मॅडमचा बड्डे होता दुसऱ्या दिवशी, तर तो सुद्धा आम्ही तिथे सेलिब्रेट केला.
ही फायनली professional makeup artist आम्ही सगळ्या जणी झालेलो आहोत आणि ह्या आहेत आमच्या ट्रॉफी.
हा, पण मग तू ये लवकर. उडव ना मग गाडी.
आणि आजचा हे जो आमचा धावपळीचा जो प्रवास होता तो आज आमचा संपलेला आहे आणि आता आम्ही निघणार आहोत घरी जाण्यासाठी. एकदा तुम्हाला शेवटचं सगळ्यांना दाखवते, कारण की सगळे खूप आठवणीत येणार आहे आणि सगळेजण हा व्हिडिओ पण बघणार आहे, तेव्हा आणखी एकमेकांना मिस करणार आहे.
ती बघ ती रडायची.
म्हणून मी आज परत एकदा घेतला कॅमेरा हातात आणि म्हटलं चला दाखवते. आमच्या सायलीचं ना रडणं खूप वेळपासून चालू आहे, तिला वाटत आहे की अजून दिवस संपायलाच नाही पाहिजे ना.
सायलीला मला सोडायचं. सायली, हाय गाईज.
मृण्मय भेंडी, मृण्मय म्हणजेच भेंडी,
मी मृण्मयी आणि मीच भेंडी.
ही मृण्मय आणि हीच भेंडी. जयश्री, सीमा, ही हिला तर तुम्ही नेहमीच बघणार आहे आता. आणि अपूर्वा.
अगं बस की सायले, तिच्या व्हिडिओला कॉन्टेंट दे तू आता.
बस सायली. चला आजच्या माझ्या व्हिडिओचा कंटेंट राहणार आहे की सायली का बरं रडले. आणि तुम्ही कमेंट्स करून सांगता की सायली का बरं रडली. तर चला आता आम्ही PGवर जायसाठी निघालो. तिथे जाऊन आम्हाला थोडंसं आवरायचं आहे आणि जेव्हा मी जायसाठी निघणार म्हणजे ट्रॅव्हल्समध्ये बसणार तेव्हाच डायरेक्ट तुम्हाला भेटणार, कारण सगळं आवर वर करून सगळ्या गोष्टी व्यवस्थित ठेवून घेऊन निघायचं आहे. चला भेटते नंतर.
तर त्यानंतर मी सुद्धा इमोशनल झाली होती. मीच नाही, सगळेच जण इमोशनल झाले होते. पण सगळ्यांनी एकमेकांना न दाखवता एकमेकांना सगळ्यांना टाटा बाय बाय केला आणि हा आमचा फायनल ग्रुप आहे आणि आजही हा ग्रुप कायम आहे. आणि लग्न झाल्यानंतर माझ्यासाठी तरी खूप स्पेशल आहे ही गोष्ट की लग्न झाल्यानंतर लग्न न झालेल्यासुद्धा मैत्रिणी मला भेटल्या आणि लग्न झालेल्या मैत्रिणीसुद्धा भेटल्या. तर तिथले हे काही फोटोज व्हिडिओज आहेत जे खूप स्पेशल राहणार आहे आयुष्यभरासाठी सगळ्यांसाठीच. आणि फायनली मला हे सर्टिफिकेट भेटलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर प्लीज लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता भेटते उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय.